हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका छान अशा व्हिडिओमध्ये. सकाळी ना लवकर कपडे धुवून टाकले होते आणि कपडे धुवून झाल्यानंतर ना मला खूप जास्त भूक लागलेली होती, म्हणून मग मी रात्रीचं जे काही आमरस आणि पुरी शिल्लक होती ना तेच खाल्लं आणि म्हटलं दुपारी काहीतरी वेगळं बनवता येईल. घरामध्ये असं वेगळं बनवण्यासारखं तर काहीच नव्हतं. मला तर माहीत होतं की हे पीठ वगैरे सगळं खराब झालेलं असणार आहे, पण मला भूकच एवढी लागली होती ना की मला भूकच कंट्रोल होत नव्हती. आणि दहा बारा दिवस आम्ही इथं नसल्यामुळे ना घरामध्ये असं वरचं खायलासुद्धा काही नव्हतं. हे इथंच होते, त्याच्यामुळे ते फिश आणत होते, अंडे आणत होते आणि घरामध्ये एक तीनच अंडे फक्त शिल्लक होती. मग मी सकाळी धनुषला ती उकडून दिलेली होती, कारण मी सकाळी आठ साडेआठच्या दरम्यान जे कपडे धुवायला बसले होते ते दीड दोन तास माझे कपडे धुण्यामध्येच गेले आणि तोपर्यंत मी फक्त धनुषला चहा आणि दूध दिलं होतं. मग पटकन दोन अंडे शिजण्यासाठी टाकली आणि मग शिजलेली अंडी त्याला खायला दिली. त्याच्यामुळे त्याचं तर काही व्यवस्थित पोट भरलेलं होतं. आणि मी पण कपडे धुवून झाल्याच्या नंतर ना आमरसपुरी खाल्लेली, म्हणून मला वाटलं की नाही भूक लागणार आहे लगेच, पण मला ना तीन साडेतीनच्या दरम्यान खूप जास्त भूक लागली. तर चला म्हटलं आता इथे काहीतरी बनवूयात. घरामध्ये रवा पोहे असं पण काहीच नव्हतं, म्हणून म्हटलं चला आता हेच भाकरीचं पीठ आपल्याकडं ऑप्शन म्हणून आहे तर तेच बनवूयात. म्हणून इथे छानशी भाकरी बनवून घेतली आणि ती पण काही एवढी जास्त कडू लागत नव्हती, मी खाऊ शकत होते, म्हणून म्हटलं बरं झालं, नाहीतर खूपच वांदे झाले असते. इथं अंड्याची पोळी बनवायला घेतली. फक्त एकच अंडं शिल्लक होतं आणि त्याच्यामध्ये केवढीशी पोळी होणार आहे ती मला विचार पडला होता, म्हणून मी जास्त त्याच्यामध्ये कांदा टाकला. असं तर मला अंड्याची पोळी ना फक्त तिखट मीठ टाकूनच आवडते आणि फक्त कोथिंबीर आणि चिकन मसाला, कांदा वगैरे अजिबात आवडत नाही. पण आज माझ्याकडे पर्यायच नव्हता, म्हणून म्हटलं चला छोटासा कांदा पण त्याच्यामध्ये टाकूयात, म्हणजे अंड्याची पोळी अजूनच मोठी होईल. गावाकडे किती मस्त मज्जा असायची ना, सकाळी उठायचं, उठायला पण जरासा उशीरच व्हायचा आणि लगेच आयता चहा हातामध्ये असायचा की तुम्ही चहा प्या आणि चहासोबत काहीतरी खा, कारण लवकर आता जेवण करायला तुम्हाला भेटणार नाही. गावाकडे जास्त उशीर म्हणजे मॅक्स अकरापर्यंत, अकराच्या आत आसपास सगळ्यांचं जेवण होतं, कोणच बारा एक नंतर ना असं जेवण करत नाही, का तर ते त्यांचं टायमिंग फिक्स झालेलं असतं. आणि पुण्यामध्ये लेट म्हणजे एक दोनच्या नंतरनं जेवण करणं, पण गावाकडे तसं नसतं. टायमिंगमध्ये सगळं आवरतं, कामही लवकर आवरतात आणि सगळ्यात पहिल्यांदा प्राधान्य असतं ते स्वयंपाक बनवायला. तसं मी इथं माझं थोडंसं उलटं असतं की बाकीच्या कामांना मी जास्त प्रायोरिटी देते आणि नंतरनं मग जे काय असेल ते स्वयंपाक बनवायचा. ह्यांच्या बाबतीत कोणता हलगर्जीपणा करत नाही, पण जेव्हा स्वतःसाठी असतं ना त्यावेळेस मी जास्त हे करते.
की नको आप नंतर नाही येईल बनवायला, आधी कामं करून घेते. आजही तेच झालं. रात्रीचं असल्यामुळे बनवायचं कंटाळा केला आणि रात्रीचं होतं तेच खाऊन घेतलं. पण ठीक आहे, क कधीतरी स्वतःसाठी पण असं करून खाल्लं पाहिजे असं मला वाटतं. हे तर खूप जास्त ओरडत असतात की तू खात नाही म्हणून. आणि हे असंच होतं, एकटीसाठी काही बनवायचं म्हणलं की खूप जास्त कंटाळल्यासारखं होतं. धनुषला त्यातली त्यात थोडंफार काहीतरी बनवून देते आणि मी साईडला होऊन जाते, स्वतःकडे एवढं काही लक्ष देत नाही. बोलता बोलता इथं मस्त अंड्याची पोळी माझी बनवून झाली होती. अंड्याची पोळी, भाकरी आणि थोडासा कांदा असं मस्त पोटभर जेवण केलं. आणि मग फुल एनर्जीने कामं करायला घेतली. जेव्हा सकाळी कपडे धुवून झाले तोपर्यंत बऱ्यापैकी कामं आवरलेलीच होती. आंघोळ वगैरे केली आणि त्याच्यानंतर ना मग खाल्लं. खाऊन झालं, थोडा वेळ बसले आणि लगेचच झोपून घेतलं. म्हणजे बारा साडेबाराच्या आसपास झोपले असेल ते दुपारीच मला जाग आली आणि असं अंगावर वगैरे घेऊन झोपलेले होते, त्याच्यामुळे गाढ झोप लागली होती. गावाकडे गेल्यापासून मला काही जास्त कामं नव्हती बरं का, पण जी दगदग म्हणतो ना आपण की म्हणजे असतात बऱ्याचशा गोष्टी असतात, त्या सगळ्या होत होत्या. त्याच्यामुळे मला झोप काही व्यवस्थित भेटत नव्हती. आणि आजी सांगायची सकाळी लवकर उठायचं म्हणून, पण त्यावेळेस पण आम्ही तिचं ऐकायचो नाही. थोडं का होईना उशिरा उठायचोच, पण एक निवांत झोप अशी मला भेटलेलीच नव्हती. आज होता निवांत वेळ माझ्याकडे म्हणून मग मी झोपून घेतला. आणि सोमवारच्या दिवशी तर दिवसभरच माझी कामं चाललेली होती, त्या त्यात मला काही झोपायला वगैरे भेटलेलं नव्हतं. आणि एक आजचा दिवस होता म्हटलं निवांत तर झाला झोपूयात. आता कामं होतीच बरीचशी, भांडी वगैरे घासायची होती, पण भांड्यांसाठी एवढा जास्त काय वेळ लागत नाही, ती पटकन होऊन जातात. तर इथं पहिल्यांदा म्हटलं ब्लँकेटची घडी वगैरे घालून ठेवावी. सगळं पहिला हॉलमधला आणि बेडरूममधला पसारा आवरला ना, मग एकदा किचनमध्ये गेले की मग जास्त काही टेन्शन वाटत नाही. नाहीतर मग किचनमधलं पहिलं आवरून घ्यायचं आणि त्याच्यानंतर हॉल बेडरूमसारखी पुढं दिसते की आवर पटपट. आणि खरंच सांगते, किचनमध्ये दीड दोन तास कुठं जातात ना ते समजतच नाही. सगळं पुसून वगैरे घ्यायचं, त्याच्यामुळे खूप जास्त वेळ लागतो. धनुष फक्त आजच्या दिवसच घरी असणार आहे, उद्यापासून त्याची स्कूल सुरू सुरू होणार आहे. त्याच्यामुळे मी त्याला जास्त ब्लेम न करताना टी व्ही बघायचा आहे तर बघ, काही खेळणी काढायच्यात तर काढ, मी ठेवत होते आणि परत तो आणून मांडत होता, घरभर पसारासुद्धा करत होता. आता थोड्याच दिवसामध्ये हा डोंगर आपल्याला नाही दिसणार आहे, कारण ज्या बिल्डिंगचं काम थांबलेलं होतं ना ते आता परत नव्याने सुरुवात झालेली आहे. जवळजवळ चार पाच महिने हे काम बंदच होतं आणि आता परत सुरुवात झाली. सो विचार करते की कसं होणार आता इथून पुढं. माझं खिडकीत बसून डोंगर बघायची सवय लागली, पण आनंद पण एका गोष्टीचा वाटतोय की ज्यांनी त्यांचं स्वप्न त्या घरामध्ये बघितलेलं आहे त्यांचं स्वप्न लवकर पूर्ण व्हावं. आणि आपल्याला म्हणजे मला तर आता इथून पुढं काय डोंगर दिसणारच नाही. जसे जसे फ्लोअर वाढत जातील ना तसं तसं डोंगर पूर्ण नाहीसा होणार. पण ठीक आहे, असू द्यात, सगळ्याच गोष्टी काय परमनंट नसतात हे समजून घ्यायचं. आणि इथं मग मी भांडी क्लीन करायला घेतली. जाळी भरून भांडी होती, अक्षरशः जाळीच्या वरती सुद्धा भांडी होती. पण चला म्हटलं आता कधी ना कधीतरी हे काम करायचंच आहे. भांडी घासून ठेवून ना लगेच मग मी बाकीच्या कामांना लागणार होते, कारण बाकीची पण बरीचशी कामं होती.
गावाकडून आल्यानंतर ना आठ दिवस आपली फक्त क्लिनिंगच सुरू असते. बऱ्यापैकी ह्यावेळेस मी काहीच क्लिनिंगचे व्हिडिओ शूट केले नाहीत, कारण ज्यावेळेस व्हिडिओ शूट करायचा असतो ना त्यावेळेस जास्त वेळ जातो. आणि मला सगळ्यात महत्त्वाचं हे होतं ना की दोनच दिवस आहेत माझ्याकडं, तर मला सगळं आवरून घ्यायचं आहे. एकदा का धनुची स्कूल परत सुरू झाली ना की मला जास्त वेळ देता येत नाही, कारण आता स्कूल सुरू झाल्यानंतरनं पण फक्त दोन तीन दिवस निवांत असणार, पण नंतरनं जो त्याचा होमवर्क वगैरे असेल ना आणि स्कूलचं टायमिंगसुद्धा जास्त आहे, म्हणजे सकाळचा वेळ हा पटकन निघून जातो कामांमध्ये. पण आता स्कूलचं टायमिंग जरासं चेंज आहे, म्हणजे अकराला स्कूल सुरू होते, पावणे अकराला मला घरामधून निघावं लागतं आणि दुपारी सुटते. त्याच्यामुळे ना हा म्हणजे दुपार तर अशीच जाणार, त्यात काय कोणतीच कामं होणार नाहीत. हां, जेव्हा मी त्याला सोडून येणार ना त्यावेळेस मग घरातली सगळी कामं आवरणार आणि कंटाळल्यागत होता आल्यानंतर ना, त्याच्यामुळे एवढा काय कामं करायला उल्हास वाटत नाही. तर म्हटलं चला आहेत हे दोन तीन दिवस आपल्याकडे, तर आपण हे पटपट करून घेऊया. त्यामुळे व्हिडिओ वगैरे मी काही जास्त शूट करत बसलेले नव्हते. इथं भांडी घासून घेतली आणि त्याच्यानंतर ना म्हणजे मी गावाला जायच्या आधीच जे भांडीचे हे भांड्याचे हे आहेत ना, म्हणजे सॉरी भाजीचे ट्रे जे आहेत ना कंटेनर, ते सगळे वॉश करून गेलेले होते, जेणेकरून आल्यानंतर ना त्याच्यामध्ये लगेच भाजी भरून ठेवायची. आई ती आईच असते, आईची जागा कोणीच घेऊ शकत नाही असं म्हणतात ना. पप्पांनी विकत ज्या भाज्या आणलेल्या होत्या ना त्या अक्षरशः मम्मीने मला पाठवून दिल्या की तू घेऊन जा म्हणून. तिचं म्हणणं असं की तू गेल्यानंतर ना कुठं भाजीला जाणार, एकतर पाऊससुद्धा पडतोय म्हणून मग वालाच्या शेंगा, वांगी असं त्यानं काही काही दिलं होतं. आणि संडेला रात्री तर मग आम्ही भाजी आणायला पण गेलो, मला वाटते मंडेला गेलो असेल संध्याकाळी भाजी आणण्यासाठी. ही भेंडी, वांगी, परत वालाच्या शेंगा ते सगळं मम्मीनंच दिलेलं होतं. मी हिरवी मिरची आणली फक्त, आलं परत लिंबू वगैरे असं लागतं. भुईमुंगाच्या शेंगासुद्धा मला खायची इच्छा झाली होती, मग त्या आणल्या. आणि कलमी आंबा जो म्हणतो ना आपण तो पण आणला. इथं बघा मी जोपर्यंत किचनमध्ये होते ना तोपर्यंत धनुष माझ्याच पाठीमागे लुडबुड करत होता. आणि अशा लुडबुडीमुळे ना मुलं स्कूलला गेली की आपल्याला खूप जास्त त्रास होतो. म्हणजे दिवसभर आपल्या मागं लुडू लुडू करणारं कोणतरी आपल्याबरोबर दुपारपर्यंत नसते ना, ह्याच गोष्टीने मी खूप जास्त वैतागली. म्हणजे मला खूप कसं तरी वाटतंय की काळजाचा तुकडा इतक्या वेळ घरातून बाहेर राहणार आणि असे बरेचसे विचार मनामध्ये येत होते. पण त्याच्या भविष्यासाठी ह्या सगळ्या म्हणजे मलाच नाही काय सगळ्यांनाच ह्या गोष्टी कराव्या लागतात, आपल्या बाळांना सोडून राहावं लागतं. आता मी विचार करते फर्स्टला गेल्यानंतर ना तो दिवसभर शाळेत असेल, मग कसं होणार माझं. पण ठीक आहे. इथं सगळ्या भाज्या मी भरून घेतल्या आणि मग लगेचच भाजी बनवायला घेतली. आज मला शेवग्याची शेंग बनवायची होती, जी की परवा दिवशीच आम्ही भाजीसोबत आणलेलं होतं. पण ह्या जर लवकर बनवल्या नाहीत ना तर वाळून जातात आणि मग त्याची टेस्ट पण काही छानशी लागत नाही. आणि एक सांगते, जेव्हा भे ह्या शेंगा चांगल्या असतात ना चवीला त्यावेळेस रस्सा पण खूप छान होतो. ह्या वेळीच्या शेंगा पण खूप जास्त छान होत्या, त्यामुळे रस्सा पण खूप छान झालेला होता. मला तर भात खाऊनच पोट भरलं होतं, भाकरी खायची अजिबात इच्छा नव्हती. ते यायच्या आधी आज मी भाजीची तयारी करत होते, कारण हे आल्यानंतर ना मग स्वयंपाक करायला खूप जास्त वेळ होतो, कारण गप्पा टप्पाच भरपूर चाललेले असतात. लसूण खोबऱ्यापासून तयारी केली होती भाजीची, कारण लसूण खोबरंसुद्धा नव्हतं म्हणून पहिलं ते करून घेतलं. लसूण सोलला, लसूण खोबरं करून घेतलं, शेंगा वगैरे चिरून ठेवल्या. आणि आज माझ्याकडं तुरीची डाळ नव्हती म्हणून मी मुगाच्या डाळीचा वापर केला. पण तरी पण ना मुगाच्या डाळीनं भाजी एवढी घट्ट होणार नाही असं मला वाटलंच होतं, म्हणून मी त्याच्यामध्ये दोन तीन चमचे ना शेंगदाण्याचा कूट टाकला, जेणेकरून भाजीला थोडीसं असं घट्टसरपणा यावं म्हणून. चवीपुरतं मीठ टाकलं. सांबर मसाला मी काय ह्याच्यामध्ये टाकत नाही, डायरेक्टली चिकन मसाला टाकून दिला, व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आणि शेवग्याची शेंग आहे ना कशी पण बनवा तुम्ही, साधी सिंपल बनवा, ती ना खूप जास्त टेस्टी होते. बऱ्याच जणांची पद्धत ही वेगळी वेगळी असते बनवण्याची. कोण फक्त लसूण खोबऱ्यामध्ये बनवतं, कोण मसाल्यामध्ये बनवतं, कोण लसूण खोबरं टाकून शेंगदाण्याचा कूटसुद्धा वापरतं, तर कोण फक्त शेंगदाण्याच्या कुटामध्ये बनवतं. सगळ्याच प्रकारे शेवग्याची शेंगाची भाजी ना ती खूप जास्त छान होते. आणि मला असं वाटत नाही की कोणाला शेवगा आवडत नसेल, प्रत्येकाला हा शेवगा आवडतोच असं मला वाटतंय. इथं कोथिंबीर चिरून घेतली आणि म्हटलं नको आता भांडी भरवायला, म्हणून जी डिश होती ना शेंगा भिजवल्याची त्यातच कोथिंबीर चिरून घेतली आणि वरून भरभरून कोथिंबीर टाकली, कारण कोणतीच भाजी ना कोथिंबीरशिवाय अपूर्ण आहे असं मला वाटतं. इथे धनुष ना मिक्सरच्या भांड्यासोबत खेळत बसला होता आणि इथे छानशी भाजी फोडणी दिली होती आणि घरभर त्याचा स्मेल सुटलेला होता. अशीच नुसती सुकी खायला पण शेवग्याची शेंग खूप जास्त छान लागते. पण मी याच्यामध्ये आम्हाला जेवढं पाहिजे ना तेवढंच पाणी टाकलं होतं आणि इथे छान अशी भाजी बनवून तयार झाली होती. भाजी, बाजरीची भाकरी, भात आणि हा मस्त असा आंबा. आंबा पण खूप जास्त गोड होता. मस्त असं पोटभर जेवण केलं. आणि इतक्या दिवसात मी संध्याकाळी जेवणानंतरची भांडी घासायचा खूप जास्त कंटाळा करत होते, पण आज तसं ठेवायचं नव्हतं, कारण उद्यापासून धनुची स्कूल सुरू होणार आहे. म्हणून सगळं पहिलं आवरून घेतलं जेवण झाल्याच्या नंतरनं. आणि आवरून झाल्यानंतरनं बघितलं तर दिव्यामध्ये छान अशी चंद्रकोर तयारी झा तयार झालेली होती. म्हटलं चला तुमच्यासोबत पण हे शेअर करूयात. आता इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघत आलाच आहात ना तर लाईक करायलासुद्धा विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि बाय बाय.